जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गरमागरम वाफाळते पोहे हा अनेक जणांचा आवडीचा नाश्ता. मराठी घरांमध्ये तर आठवड्यातून किमान एकदा तरी पोहे होतच असतील. गरमागरम पोहे म्हटलं की त्याच्यासोबत आठवते ती लिंबाची फोड. पोह्यांवर लिंबू पिळून खाल्लं की त्याची चव कशी आणखी खुलते. पण केवळ चव अधिक छान व्हावी म्हणून पोह्यांवर लिंबू पिळत नाहीत. पोह्यांवर लिंबू पिळून खाल्ल्याने ते अधिक आरोग्यदायी होतात. पोह्यांमध्ये लोह मोठ्या प्रमाणात असतं. जेव्हा आपण पोहे लिंबू पिळून खातो तेव्हा पोह्यांमधील लोह शरीरात शोषून घेण्यासाठी लिंबामधलं व्हिटॅमिन सी मदत करतं आणि पोहे सुपर हेल्दी होतात. असेच सुपर हेल्दी फूड कॉम्बिनेशन्स कोणकोणते आहेत ते पाहूया. वरण भात. डाळींमध्ये लायसिन नावाचा घटक असतो आणि भातामध्ये सल्फरयुक्त अमिनो ॲसिड असतं. हे दोन्ही घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते प्रोटीन्सचा उत्तम स्रोत बनतात. ग्रीन टी पिणार असाल तर त्यात नेहमी लिंबू पिळूनच घ्या, कारण ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात आणि आपण जेव्हा त्यात लिंबू पिळतो तेव्हा लिंबामधील व्हिटॅमिन सी ते अँटीऑक्सिडंट्स शरीरात शोषून घेण्यासाठी मदत करतात. हळदीमध्ये करक्युमिन नावाचे कंपाऊंड असते. जेव्हा त्याला मिऱ्यांमध्ये असणाऱ्या पिपरिन या कंपाऊंडची जोड मिळते तेव्हा ते ॲक्टिव्ह होते. त्यामुळे हळद नेहमी काळ्या मिऱ्यांसोबत खावी किंवा तुपासोबत खावी. दही आणि ड्रायफ्रुट्स हे नेहमी एकत्र करून खावेत, कारण योगर्टमधून आपल्याला प्रोटीन्स मिळतात तर फॅट्स आणि फायबर सुकामेव्यातून मिळते. त्यामुळे ते नाश्त्यासाठी एक कंप्लीट फूड ठरते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.